हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेले सोमवारी तुम्ही बघितला, पहिल्या सोमवारी आम्ही महादेवाला गेलो होतो, आता पण तिथंच चाललो आहे.
हिरवाय झालं होतं ना?
आणि दुसऱ्या सोमवारी बघा शिंगणापूरला गेलती.
गेला केला आहे घातली.
शिंगणापूरला काही व्हिडिओ घेताच आलं नाही, कारण सानू माही माझ्याबरोबर होत्या आणि त्यात कसं मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्यामुळे मला शूट करताच आलं नाही, त्यामुळे तो व्हिडिओ काय मी घेतला नाही.
नाही मासा माझ्याकडं, नाही माझ्याकडं. काय मग ह्यांनी फोडला असेल डॅमेज करून त्या वरच्याने.
आणि तिसऱ्या सोमवारी काय मला देवाला जाणंच झालं नाही. मग आता चौथा सोमवार आहे बघा आज, आणि आज कृष्ण जन्माष्टमी पण आहे.
ये लवकर, ये लवकर, आपला माशाची गरज आहे.
तर खाली दहीहंडीचा कार्यक्रम पण आहे, पण पोरांनी, छोट्या छोट्या पोरांनी नाही तर साजरं करायचं ठरवलंय.
आपला मासा हो बंद बंद तुमच्या हो.
मग खाली लय भारी मस्तपैकी त्यांनी सजवलंय पण, आम्ही गेलो होतो मगाशी.
हो माग माग मारतो, माग माग. हो हो.
पण बघू, व्हिडिओ जर शूट करता आला तर मी व्हिडिओ पण शूट करते. तर कंटिन्यू करा. आता मंदिरात जाऊया. मंदिरात आलोय बघा, महादेवाच्या मंदिरात लय गर्दी. आता लाईनीत थांबलोय. इकडं हनुमानच्या मंदिरात दर्शन घेऊन झालंय, आता इकडच्या साईडला घेतो. महादेवाचं दर्शन झालं बघा, आता बाजूचे साईडचे. तर मित्रांनो, आज कृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे इथं बघा पारायण बसलेलं आहे आणि बघा किती मंदिरात गर्दी पडली इथं बघा. आता इथं सगळेजण पारायणाला बसायला लागलेत. आता आमचं पण दर्शन झालंय. सानूला आणि गुडियाला घरीच ठेवलंय, त्यामुळे आम्ही आता निघतो. 5 मिनिटं बसतो आणि आम्ही निघतो. आता निघतो बघा. आधी त्याला तेवढं आणलंय, बाकी सगळे घरी जाईल. जा की माही नाचायला.
फुगा गोळा करा
जा, तक पोरं नाचायला लागली. तक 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 पोरं नाचायला लागली.
आणि जर नाचा.
जा की सानू नाचायला.
आदित्य, आदित्य.
गुडिया रडाय काय झालं?
ओके मागती या.
द्या.
माझ्या अंगावर पाणी भर.
कुणी वाचलं पाणी? वाचू दे, आज वाचायचा दिवस आहे. कावा फोडायचे होय मावशी.
हानीला मग मी कुठे?
माई नाच.
हा नाचते का? नाचा कुठे नाच की. हो कुठे, हो कुठे नाच.
जा गुडिया नाचायला.
त्या दीदी संग नाच की रे. बघ की पोरगं कसं नाचतंय. जावा घरी जावा.
चल माहे.
आई मरी माता ओ.